ओम नमः शिवाय. श्री पुराण पुरुषोत्तमाय नमः. श्री गणेशाय नमः. श्री शिवमहापुराण विद्येश्वर संहिता यामधील अध्याय पंधरावा, देश, काल, पात्र व दानाशी संबंधित विचार. श्री गणेशाय नमः. ऋषी म्हणाले, हे सर्वार्थवित्तम सूतजी, तुम्ही आम्हाला पूजायोग्य देश व काल या संदर्भात काही सांगा. तसेच एखाद्या व्यक्तीची पात्रता आणि दान याविषयी बोधप्रद असे निरूपण करा. सूत म्हणाले, मुनिजन हो, देवयज्ञादी कर्मासाठी आपले घर हेच योग्य स्थान आहे. शुद्ध आणि पवित्र ग्रहात केलेली पुण्यकर्मे उत्तम फलदायी होतात. त्यानंतर गाईचा गोठा, जलाशय, बेल, तुळस, पिंपळ या पुण्यवृक्षांचा परिसर, देवालय, तीर्थस्नान, नदी किनारा, पवित्र नदीचा तट, गंगा, गोदावरी, कावेरी, ताम्रपर्णी, सिंधू, शरयू, नर्मदा या सप्तगंगांचे किनारे, समुद्रतट आणि पर्वत शिखर ही स्थाने एकापेक्षा एक दसपट पवित्र आहेत. पण पुण्यकर्माच्या अनुष्ठानासाठी वा तपश्चर्येसाठी जेथे आपले मन खऱ्या अर्थाने एकाग्र होते तेच स्थान अधिक महत्त्वाचे व सर्वोत्तम फलदायी असते. येथपर्यंत पूजायोग्य देशांचे वर्णन केले. आता पूजायोग्य समय सांगतो. सत्ययुगात यज्ञ, दानादी सत्कर्माचे संपूर्ण पुण्यफळ मिळते. त्याच पुण्यकर्माचे त्रेतायुगात पाऊणपट, द्वापारयुगात निमपट आणि कलियुगात पावपट फळ मिळते फळ फल मिळते. पण कोणत्याही काळात शुद्ध अंतःकरणाने केलेले कोणतेही सत्कर्म उत्तम फलप्रदच असते. शुद्ध तिथी, सूर्यसंक्रमण, विषुवयोग, कर्कसंक्रांत, मकर संक्रांत, चंद्रग्रहण व सूर्यग्रहण हे सर्व पर्वकाळ एकापेक्षा एक दसपट पवित्र आहेत. सूर्यग्रहणातील स्नान, दान, जपादी सत्कर्मे सर्वाधिक पुण्यफलदायी असतात. उदाहरणार्थ टीप, सूर्यग्रहणात सूर्याचा राहुरूपी विषाशी संयोग होतो. या कालावधी रोग प्रदान करणारा असतो. या समयी केलेली उपासना विषाच्या रोगाच्या शांतीसाठी उपयुक्त ठरते. म्हणून हा काळ पुण्यप्रद मानला गेला आहे. परंतु श्रेष्ठ महात्म्यांचा सहवास लाभतो तो काळ कोट्यावधी सूर्यग्रहणांपेक्षा अधिक पावन असतो. त्या कालखंडाच्या पुण्यप्रभावाशी कशाशीही तुलना होऊ शकत नाही. सत्संगाचा अवधी हा सर्वश्रेष्ठ पर्वकाळ होय.
तपोनिष्ठ योगी आणि ज्ञाननिष्ठ यती हे मनुष्यांच्या पातकांचा नाश करून त्यांचा उद्धार करतात, म्हणून ते पूजनीय असतात. ज्या ब्राह्मणाने गायत्री मंत्राचे पुरश्चरण केलेले आहे त्यालाच शुद्ध ब्राह्मण म्हटले जाते. वैदिक कर्मासाठी तोच एकमात्र अधिकारी असतो. असा ब्राह्मण दुसऱ्यांचे रक्षण करण्यास व त्यांचा उद्धार करण्यास समर्थ असतो, म्हणून तो पूजनीय असतो. शास्त्रामध्ये जो पतनापासून वाचवतो तोच पात्र असा शब्दप्रयोग आहे. जो स्वतः शुद्ध आहे, पवित्रात्मा आहे, तोच दुसऱ्यांचे सर्वार्थाने कल्याण करू शकतो. असे सर्व महात्मे दान, सेवादी सत्कर्मासाठी पात्र असतात. उपाशी असलेला कोणताही जीव दात्याच्या दृष्टीने उपाशी असलेला कोणताही जीव दात्याच्या दृष्टीने अन्नदानास पात्र असतो. गरजवंताला अपेक्षित असलेली वस्तू त्याने याचना करण्यापूर्वीच दिली तर दात्याला त्याचे पूर्ण पुण्यफळ मिळते. एखाद्याने याचना केल्यावर तसेच याचकाला अनेक प्रश्न विचारून जे दान दिले जाते त्याचे अर्धेच पुण्यफल मिळते. सेवकाला दान दिल्याने चतुर्थांश पुण्यफल मिळते. तपोहीन विद्याहीन अशा गरीब ब्राह्मणाला द्रव्याचे दान दिल्याने दात्याला या भूलोकी दहा वर्षे उत्तम भोग प्राप्त होतात. वेदवेत्त्या ब्राह्मणाला द्रव्यदान केल्याने दात्याला स्वर्गलोकी देवतांची दहा वर्षे दिव्य सुखोपभोग प्राप्त होतात. गायत्रीचा जप करणाऱ्या ब्राह्मणाला दानधर्म केल्याने दात्याला सत्यलोकी गती मिळते. विष्णुभक्त तसेच शिवभक्त असलेल्या ब्राह्मणाला दान दिल्याने अनुक्रमे वैकुंठलोकी आणि शिवलोकी गती मिळते. ब्राह्मणाला घरी बोलावून त्याचा यथोचित आदर सत्कार करून सन्मानपूर्वक जे दान दिले जाते त्याचे अगणित पुण्य मिळते. त्यावेळी दात्याने ज्या उद्देशाने दान केले असेल त्याप्रमाणे त्याला फलप्राप्ती होते. सद्भावनेने केलेले दानकर्म श्रेष्ठ फलदायी असते. दानाने यश, कीर्ती, आयुष्य, आरोग्य, संपदा, उत्तम गती अशा अनेक गोष्टी प्राप्त होतात. शील आणि उच्च वृ उच्च वृत्तीने आणलेले तसेच गुरुदक्षिणा म्हणून प्राप्त झालेले अन्न किंवा धन शुद्ध मानले जाते. त्याचे दान केल्याने संपूर्ण पुण्यफल मिळते. क्षत्रियांनी पराक्रमाने, वैश्यांनी व्यापारातून आणि शूद्रांनी सेवावृत्तीने प्राप्त केलेले धन उत्तम मानले जाते. धर्मानुगामी स्त्रियांना पित्याने किंवा पतीने दिलेले धन हे उत्तम द्रव्यच मानतात.
ब्राह्मणाकडून घेतलेले द्रव्य मध्यम मानले जाते आणि वैश्याकडून घेतलेल्या धनाला अधम द्रव्य म्हटले जाते. चैत्र मासापासून पुढील सर्व महिन्यात अनुक्रमे गाय, भूमी, तीळ, सुवर्ण, साजूक तूप, वस्त्र, धान्य, गूळ, चांदी, मीठ, कोहळा आणि कन्या यांचे दान द्यावे. गोदानाने कायिक, वाचिक आणि मानसिक अशा त्रिविध पापांचे निवारण होते. पुण्यकर्माची पुष्टी होते आणि समृद्धी प्राप्त होते. भूदानाने इहपरलोकी प्रतिष्ठा प्राप्त होते. तिळाच्या दानाने सामर्थ्य वाढते, अपमृत्यूचे निवारण होते. सुवर्णदानाने पाचनशक्ती वाढते, वीर्यशुद्धी होते. साजूक तुपाचे दान दिल्याने संपत्ती व ऐश्वर्य प्राप्त होते. वस्त्रदानाने आयुष्यवृद्धी होते. धान्यदानाने अन्नाची आणि धनाची अभिवृद्धी होते. गुळाचे दान दिल्याने मधुर भोजन प्राप्त होते. चांदीच्या दानाने वीर्यवृद्धी होते. मीठ दान केल्याने षड्रस संयुक्त भोजन प्राप्त होते. कोहळ्याचे दान पुष्टिकारक असते. कन्यादानाने आजीवन उत्तम भोग प्राप्त होतात. देश, काल आणि ऋतूला अनुसरून ज्याला जे शक्य आहे ते त्याने दान द्यावे. दानाने या लोकी आणि परलोकी श्रेष्ठ सौख्य प्राप्त होते, कल्याण होते. विद्वान मनुष्याने क्षोत श्रोत्रादी इंद्रियांच्या तृप्तीसाठी सुखदायक भोग प्रदान करावेत. श्रोत्रादी दहा इंद्रियांचे जे शब्दादी दहा विषय आहेत त्यांचे दान दिल्याने त्या त्या इंद्रियांच्या देवता संतुष्ट होतात. दहा इंद्रिये आणि त्यांच्या देवता पुढील प्रमाणे आहेत. श्रवणेंद्रिय दशदिशा, नेत्र सूर्य, नासिका अश्विनी कुमार, रसनेंद्रिय वरुण, त्वगिंद्रिय वायू, वागिंद्रिय अग्नी, लिंग प्रजापती, गुदा मित्र, हात इंद्र, पाय विष्णू. गुरुमुखातून वेद आणि शास्त्रांचे श्रवण घडल्यावर प्रत्येकाला आपल्या कृतकर्माचे फळ अवश्य मिळते असा बुद्धीचा निश्चय होता होतो. यालाच उच्च कोटीची आस्तिकता म्हणतात. भाऊबंदाच्या आणि राजाच्या भीतीने जी श्रद्धा जोपासली जाते ती कनिष्ठ स्वरूपाची आस्तिकता असते. निर्धन मनुष्याने वाणी आणि कर्माद्वारे पूजन करावे. मंत्र, स्तोत्र आणि जप यांना वाणीद्वारे केलेले पूजन म्हणतात. व्रताचरण करणे, तीर्थयात्रा करणे याला विद्वज्जन शारीरिक पूजन म्हणतात. मनुष्याची परिस्थिती कशीही असो, त्याने देवतार्पण बुद्धीने त्याला जमेल तसे दान द्यावे किंवा सत्कर्म करावे. अशा प्रकारे देवतांना संतुष्ट करण्यासाठी जे काही सत्कृत्य केले जाते ते सर्व प्रकारचे सुखोपभोग प्राप्त करून देणारे असते. तपश्चर्या आणि दान या दोन्ही गोष्टी महान कल्याणकारक आहेत. त्यांच्या पुण्यप्रभावाने उत्तम जन्म आणि सर्वोत्तम सौख्य प्राप्त होते. ईश्वरार्पण बुद्धीने केलेल्या सत्कर्मांनी मुक्ती मिळते. हे ब्राह्मणांनो, जो मनुष्य या अध्यायाचे श्रद्धेने श्रवण पठण करतो त्याची बुद्धी धर्मानुगामी होते, त्याला ज्ञानप्राप्ती होते. अध्याय पंधरावा समाप्त. ओम नमः शिवाय. हर हर महादेव.